नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. दहा लाखाच्या वर रुग्णांना मी मार्गदर्शन केलेलं आहे आणि उपचार केलेले आहेत. आणि या उपचाराद्वारा, या माझ्या एक्सपिरियन्सद्वारा मी Asha Kiran health kit, Asha Kiran sexual health kit बनवलेली आहे. आणि त्याचबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे की या किटमध्ये काय काय आम्ही तुम्हाला देतो, त्याची किंमत किती आहे, त्याचे काही दुष्परिणाम आहेत का, ते कसे घ्यावं लागतात, या सगळ्याविषयी आज तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा मा मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून या विषयावर ओपन चर्चा घडली पाहिजे, गल्लोगल्ली लोकांना माहिती झाली पाहिजे. ह्याच माझा या व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश असतो. तो तुमच्या जर तुमची जर साथ मला मिळाली तर कुठे ना कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगलं चांगलं लैंगिक एज्युकेशन जर मिळालं तर लोकांसाठी ते सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करण्यासाठी ते बेनिफिशियल बेनिफिशियल राहू शकतं. त्यासाठी मी तुम्हाला नेहमी रिक्वेस्ट करत असतो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया की आशा किरण सेक्च्युअल हेल्थ किट ही काय आहे. हे मी माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवातून दहा लाखांच्या वर रुग्णांना देऊन त्याच्यातले जे मतलब चांगले अनुभव घेऊन ही मी सेक्च्युअल हेल्थ किट तुमच्यासाठी बनवलेली आहे. याच्यामध्ये आम्ही काय देतो, एक तुम्हाला अल्फाजेन कॅप्सूल देतो, जे सकाळी एक रात्री एक घेणे आहे. ही आयुर्वेदिक कॅप्सूल आहे. याच्यामध्ये सगळे आयुर्वेदिक घटक जे आहेत ते प्युअर फॉर्ममध्ये आणि चांगल्या फॉर्ममध्ये आहेत आणि माझ्या नॉलेजच्या हिशोबाने त्यामध्ये मी त्या घटकचं मिश्रण केलेलं आहे. दुसरं आहे अल्फाजेन कॅप्सूल, हे पण रोज सकाळी एक संध्याकाळी एक हे पण घेणं अनिवार्य असतं. याच्यामध्ये पण या अल्फाजेनपेक्षा याच्यामध्ये वेगळे घटक आहेत, ते दोघांचं मिश्रण घेतलं तर जे काही सेक्च्युअल लाईफसाठी आयुर्वेदिक शास्त्रामध्ये जे काही घटक चांगले लिहिलेले आहेत ते दोन्ही बॉटलमध्ये ते घटक मी उपलब्ध करून दिले आहेत आणि ते पण प्युअर फॉर्ममध्ये उपलब्ध करून दिले आहेत. याच्याबरोबर आम्ही तुम्हाला देतो अल्फाजेन ऑइल. याच्यामध्ये पण अश्वगंधा आहे, कवच बीज आहे, चांगलं ऑइल आहे, आयुर्वेदिक ऑइल आहे, कोणतेही दुष्परिणाम नाहीत. कारण तुम्हाला माहीतच आहे की आयुर्वेदिक औषधांचे अजिबात दुष्परिणाम नाहीत, ॲलोपॅथीचे औषधाचे थोडंफार दुष्परिणाम होऊ शकतात. तर याचा कोणताही हार्टवर म्हणा, तुमच्या शरीरावर म्हणा, कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. ही ऑइल जी बॉटल जे देतो आम्ही, हे तुम्हाला दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी डेली तुम्हाला मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. याच्या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला देतो आर जी फ्लोचे तीन बॉक्स देतो. एका बॉक्समध्ये दहा सॅचेट असतात. याची किंमत असतात तीन बॉक्सची असते ती दोन हजार आणि ह्या किटची किंमत जी असते ही असते साडेतीन हजार साडेतीन हजार आणि हे दोन हजाराचे आम्ही तुम्हाला तीन बॉक्स देतो. हे रोजचं तुम्हाला एक सॅचे रोजचं एक सॅचे जस्ट कट करून आपल्या एका ग्लास पाण्या कोमट पाण्यामध्ये मिश्रण करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडासा निंबू, थोडंसं अद्रक आणि दोन लवंग कुटून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि रोज मिश्रण सकाळी घराच्या बाहेर निघण्याच्या अगोदर एनर्जेटिक ड्रिंक म्हणून तुम्हाला रोज तीस दिवस घ्यायचा आहे. तर याच्याबरोबर आम्ही तुम्हाला दहा पॉवर टॅबलेट देतो, त्याची किंमत पाचशे रुपये आहे. तर या टोटल जर तुम्ही मला किटची किंमत विचारली तर टोटल या कि किटची किंमत सहा हजार आहे फक्त. आणि हे आम्ही ऑनलाईन पण उपलब्ध करून दिली आहे आणि माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला काही लैंगिक समस्या असतील, जसं की Erectile dysfunction असेल किंवा Premature ejaculation असेल किंवा तुम्हाला विकनेस आलेला असेल, तुमच्या नसा कमजोर झालेल्या असतील किंवा खूप जास्त हस्तमैथुनामुळं किंवा खूप जास्त स्वप्नदोषामुळं तुमच्या शरीरामध्ये कमजोरी आली असेल किंवा तुम्ही आता लग्न करता आहे, वैवाहिक जीवनाच्या अगोदर तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी झाली असेल, तर या सर्व गोष्टींसाठी हे आशाकिरण सेक्च्युअल हेल्थ किट तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. धन्यवाद मित्रांनो.